नमस्कार मित्र हो, आयुष्यामध्ये शिस्त एक अत्यंत लाभदायक असतं आणि हा त्यातून आपल्या मानसिक आरोग्यावर काही एक परिणाम होत नाही. शिस्त का असावी आणि का आपण ती स्वीकारावी? आपण टाइमपास नाही. आलं लक्षात? कुठल्याही गेटटुगेदरमध्ये, कुठल्याही व्यक्तिसमूहामध्ये आपलं मन तात्काळ आनंदित होतं, बरोबर? आपल्या गावची माणसं आहेत का? आपल्या अवतीभोवतीची माणसं आहेत का? अनेक जिल्ह्यातील माणसं एकत्र येत असतील असतील बरं, पण ते तुमच्या खरंच गरजेचे का? आलं लक्षात? पस्तीस अडतीस वर्ष बॅकमधले विद्यार्थी जीवनातील ती मित्रमंडळी असतील, बरोबर, परिचित असतील आणि व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये तुमची ओळख काढून नंतर तुमच्याशी संवाद करू लागलेली असतील, बरोबर? इतके वर्ष तुमच्याशी ते कधीतरी बोलले का? आलं का लक्षात? पण जे परिचित आहे, तुमच्या वर्गमित्र आहेत, ते तुमच्याशी खरंच चांगले इतके स्नेहाने वागले का? पॉइंट टू पॉइंट बरं का, लक्षात घ्या. अनेक जिल्ह्यातले पाचशे सातशे सहाशे किलोमीटर दूर दूरचे मित्र असतील. इतका भावनाशील होण्याची आपल्याला तरी आवश्यकता नाही वाटत. गावची, आजूबाजूची, समव्यावसायिक आणि इतर व्यावसायिक ते आपले खरे मित्र असू शकतात, कारण गावची माणसं, कोसो दूरची माणसं ठराविक एक दिवस पाच सात आठ घंटे तास एका हॉलमध्ये येतील, ते माईक समोर भाषण करतील, तुम्हीही तुमचाही परिचय होईल एक दोन मिनिटाचा, त्यापेक्षा जास्त नाही. त्यात कसलं समाधान, कसलं सुख? त्यांचा सत्कार करायचा, त्या ठराविक व्यक्तीचं मोठेपण की ते आपण त्यात इन्व्हॉल्व्ह व्हायचं, आर्थिक, मानसिक, शारीरिक. एक दिवस एक दिवस आपल्यासाठी अत्यंत गरजेचा असतो, सुट्टीचा दिवस असतो, स्वतःला रिलॅक्सली जीवन जगायचं असतं. अनेक जिल्ह्यातले तुमचे त्या काळातले पस्तीस वर्षापूर्वीचे मित्र आहे आहे ना लक्षात? असतील, असू दे. काय करतो काय नाही आपण काय विचारणार? प्रपंच, मुलं बाळं काय करतात, तू कसा आहे, पहिला कसा होता, आता कसा आहे. अरे पहिल्या तर आता मध्ये फरक आहे. काळाबरोबर माणसं बदलतात, आपणही बदललो. आता आपण थोडंच पोरसर आहोत. साठीकडे जा जाणारा हा जीवन प्रवास आहे, त्यात काय विशेष आहे? पण काही लोकांना स्वतःचं महत्व, स्वतःचं कमांड, लीडरशिप करायचे असतं. त्यासाठी हा उपद्व्याप असतो, गेटटुगेदर. गेटटुगेदर काही नाही, कोणी टुगेदर नसतं. आपल्या आपल्या स्वतःच्या कौटुंबिक जीवनामध्ये आनंदीच असतो. आलं का लक्षात? आपण ज्या परिसरात राहतो त्या परिसरातली दहा पाच लाख लोक आपल्याला परिचित असतात आणि ते फायद्याचे असतात, कारण ते ग्राहक असतात. इतर जिल्ह्यातले तुमचे मित्र तुमचे ग्राहक नसतात, लक्षात घ्या, अंडरलाईन. आपल्या गावातली माणसं, आपल्या जिल्ह्यातली माणसं, आपल्या तालुक्यातली माणसं ती आपले ग्राहक असतात आणि त्यांचं गेटटुगेदर म्हणजेच आपलं अर्थविश्व सुखासमाधानात. आतापर्यंत आपण तेच वास्तव जीवन पाहिलेलं असतं, जगलेलं असतो, त्यापेक्षा दुसरं काही नाही. हे गेटटुगेदर, बर्थडे सेलिब्रेशन, वय वर्ष इतकं झालं, त्याची षष्टाब्दी, अमृत महोत्सव, पन्नाशी झाली वगैरे वगैरे काही काही असतंय. त्याचा आणि आपल्या जीवनाचा काय संबंध आहे? मोठी मोठी माणसं त्यांचा हेतू धरून काही गेटटुगेदर करण्याचा त्यांचा हेतू असतो. आपण इतके दूध खोळे नाहीत किंवा भोळे नाहीत म्हणून आपण तिथं इन्व्हॉल्व्ह आहे, गरज नाही. तुम्ही तिथं, आम्ही इथं, एकदम ठीक. कुणाला राग येऊ, लोभ येऊ, कारण व्यक्ती स्वातंत्र्य आहे. माझं मत म्हणजे तुमचं मत होऊ शकत नाही. मला आवडत नाही, मी येणार नाही, याच्यापेक्षा दुसरं काय? आलं का लक्षात? हाताची घडी घातली म्हणजे माणूस स्थिर आहे, स्वतःच्या अवस्थेमध्ये सुखात आहे. आपण काही फुटबॉल नाहीये. फुटबॉल असतो ना, पायाने लाथाळणारा बॉल, आपल्याला अजिबात जमत नाही. आपण कधीही कुणाचे गुलाम झालो नाही. आलं का लक्षात? पस्तीस वर्षापूर्वी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नव्वदची काळ आणि आता काय दोन हजार पंचवीस. लय उन्हाळे पावसाळे जिंदगीतले आपण अनेक प्रसंग झेलत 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 आपण सुखासमाधानाने आतापर्यंत आहोत. आणि हा आपला आनंद हे व्यक्तिगत सुख आहे, याच्यापेक्षा दुसरं काही नाही बरं का. हे गेटटुगेदर वगैरे हे फॅड आहे, काही नसतं.
कुणाचं कौतुक केलं त्याला तात्कालिक आनंद असतो, नंतर पुन्हा काय ते हार सुकून जातात, ते गिफ्ट कुठंतरी पडलेलं असतं आणि खाल्लेलं चोवीस घंट्यात निघून जातं. यापेक्षा दुसरं काय असतं? पहा मला.